हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे 3 दिवसाचे, तर थोडे थोडे शूट केले होते, तर ते मी ॲड केलेले आहे एकाच ब्लॉगमध्ये. तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे टिफिन होते तेव्हाचा व्हिडिओ आहे. म्हणजेच आता मार्गशीर्ष महिना चालू झाला, 2-3 दिवसांनी टिफिन होते. तर त्या टिफिनमध्ये ना त्यांना नॉनव्हेज पाहिजे होते, तर म्हणजे दोन्ही टाईम नॉनव्हेज पाहिजे होते. तर मी त्यांना सांगितलं उपवास चालू आहे, एक टाईम तुम्हाला नॉनव्हेज देईन, 2 टाईम नाही चालणार, 2 टाईम नाही देणार. ते बोलले चालेल. तर मी एक टाईम सकाळचं व्हेज देत होते आणि संध्याकाळचं मग सॉरी एक टाईम मी ना संध्याकाळचं व्हेज देत होते आणि सकाळचं नॉनव्हेज. कारण कसं सकाळचं मग काम वगैरे आपलं व्हेजचा डबा वगैरे झाला म्हणजे टिफिन पॅकिंग नॉनव्हेजची, का मग आपल्याला गॅस वगैरे व्यवस्थित क्लीन करून संध्याकाळी स्वयंपाकाला वगैरे व्यवस्थित पडतं, म्हणजे वशाट वगैरे काही नसतं. त्याच्यामुळं ना मी त्यांना बोलले सकाळचं तुम्हाला मी नॉनव्हेजचं टिफिन देईन. आणि 4-5 टिफिन होते असे. तर थोडे दिवस होते, कारण की 2-3 दिवस होते. नंतर मग ते लोक गेले, त्यांना जास्त दिवसाचे नव्हते पाहिजे, 5-6 दिवसाचे असं ते बोलले होते. तर मी संध्याकाळी त्यांना व्हेज देत होते आणि संध्याकाळी नॉनव्हेज. तर तो व्हिडिओ नॉनव्हेज रेसिपीचा व्हिडिओ दुसरा आहे, तो मी उद्या परवा ॲड करेनच लवकरच. तर हे नंतर मग मार्गशीर्ष महिना लागला, असं मार्गशीर्ष महिन्यातच जेव्हा श्री नवनाथ अध्याय लावला होता तेव्हाचा आहे. तर तेव्हाचा व्हिडिओ काढेल, तो सुद्धा असंच राहिला होता अपलोड करायचा, तो सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. म्हणले व्हेज आणि नॉनव्हेज एकदम नको, तो टिफिनचा होता, पण व्हेज आणि नॉनव्हेज म्हणजे कसं नको म्हणले एकाच व्हिडिओमध्ये, तर नॉनव्हेजचा वेगळा मी व्हिडिओ ॲड करेन. तर हे बघू शकताय. तर हे त्यांचा उपवास असल्यामुळं ना त्यांना भेंडीची एकच भाजी म्हणजे मिरची मीठ टाकून फक्त. आणि इथं आमचा स्वयंपाक होत होता आणि थोडं थोडं होईल तसं मी शूट केलेलं आहे ताईंनो 2-3 दिवसाचं, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि आता बघा मार्गशीर्ष महिना संपलेला आहे. तर मार्गशीर्ष महिना आता काय बोलू काय समजत नाही आहे, कारण की ना काम करता करताच व्हिडिओ हातात घेतलेला आहे, म्हणजे काम झालं आहे सर्व आणि मग फोन हातात घेतला आहे, म्हणलं व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करायला होईल. तर गुरुवारी हा व्हिडिओ येईन तुम्हाला आज, आणि गुरुवारचा रुटीन नक्कीच मी जमेल तसं व्हिडिओ काढून तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, उद्या किंवा परवा, कारण अगोदरचे पण 1-2 व्हिडिओ अपलोड करायचे राहिलेले आहेत, ते बनवलेत पण अपलोड करायचे बाकी आहेत. आता हा व्हिडिओ एका चॅनलवरती आज येईन, एका चॅनलवरती उद्या येईन, असं असं मागं पुढं होणार आहे, त्यासाठी क्षमा असावी ताईंनो. आणि इथं बघा शेपूची भाजी, मस्त अशी शेपूची भाजी कट करून घेतली. आज काय एवढी बारीक मी कापली नव्हती ताईंनो, मी एकदम बारीक कापत असते, कारण आज एवढी बारीक नाही कापलेली, खूप गडबड होती, उशीरही झाला होता. तर थोडीशी मीडियम कापली पण अशी पण छान लागते. आणि आज म्हणजे डाळ वगैरे काही नाही घातली. मला डाळ टाकूनच आवडती, अशी साधी मला आवडत नाही. साधी असली का मग शेंगदाण्याचा कूट घालून, पण मुलांना शेंगदाण्याचं कूट घालून अजिबात आवडत नाही. ते म्हणले शेंगदाण्याचा कूट कशाला घातला, मला वाटलं आवडेल त्यांना पण, कारण सहसा अशी करतच नाही जास्त करून. मुगावरून जर ही भाजी केली शेपूची तर मी मुगाची डाळ घालूनच करते. तर आज म्हणले भाजी, कारण की ना त्यांचा पण उपवास होता, त्यांना दुसरी वेगळी भाजी होती. मग म्हणले भाजी खूप अशी होईल, मग डाळ वगैरे पण घातली नाही आणि म्हणले थोडं वेगळ्या पद्धतीने बघूया. तर म्हणून शेंगदाण्याचा कूट घातला, पण मुलांना अजिबात आवडले नाही. ते म्हणतात आम्हाला आवडत नाही. म्हणजे ठीक आहे, मग नेक्स्ट टाईम तुमच्या आवडीप्रमाणे करेल. पण खूप छान सुंदर अशी भाजी झाली होती शेंगदाण्याचा कूट घालून पण. आणि हे शेंगदाण्याचं बेसन करत आहे थोडंसं आमच्यापुरतं, कारण की ते भात वगैरे काही खाणार नव्हते. तुम्ही म्हणता ताई व्हिडिओ अध्याय संपला पण पारायण समाप्ती पण झाली, व्हिडिओ एवढा लेट येते हो. तर जे मेन मेन होते तेच मी व्हिडिओ पहिले अपलोड केले आणि हे स्वयंपाकाचे व रेसिपी हे मला नंतर अपलोड करता येईल असं. आणि ते बघू शकताय भाजी वगैरे पण झाली आणि ही शेपूची भाजी पण झालेली आहे, भात झालेला आहे. तयार करायच्या आहे चपात्या. तर इथे बघू शकताय बेसन टाकायचं आहे. आणि हा नंतरचा व्हिडिओ आहे, ताईनं तुम्हाला सांगितलं 2-3 दिवसाचे व्हिडिओ आहेत. तर इथं मिक्स उसळचं कालवण करत आहे आणि थोडंसं ना मिक्स उसळ आहे ती बाजूला काढून घेतलेले आहे मी, ते ना परतून खाणार आहे. खूप छान वाटते मला, खूप छान आवडते खायला. असं ना तुम्ही नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता, या तर शिजवून मीठ टाकून, या तर अशीच कच्ची मिक्स उसळ किंवा कोणतंही कडधान्य भिजवून तुम्ही डायरेक्ट तुम्हाला शिजवायचा कंटाळा आला असेल किंवा शिजवून नको असेल एखाद्या वेळेस, तर तुम्ही तेलामध्ये धुवून स्वच्छ पाणी निथळून तेलामध्ये थोडंसं मीठ घालून छान बारीक गॅसवर परतून घेऊ शकता. अजिबात शिजायची वगैरे गरज लागत नाही. परतून घेतलं बारीक गॅसवर झाकण ठेवून मस्त असं कडधान्य वाफून निघतात आणि खूप छान नाश्त्याला तर खूप छान लागतात. ते मिक्स.